नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी ट्रॅक्टरच्या साहाय्याने कीटकनाशक व तणनाशकची एकत्र फवारणी चालू आहे. आज हे ट्रॅक्टर चालू आहे शिवाजी ढगे यांच्या शेतामध्ये. त्यांचं या ठिकाणी जवळजवळ बघू शकता तुम्ही पाच ते सहा एकर सोयाबीन आहे व याचा आपण जे मालक आहे शिवाजी ढगे त्यांच्याकडून जाणून घेऊया फवारणीविषयी अधिक माहिती. तुमचं संपूर्ण नाव सांगा पहिलं.
शिवाजी सखाराम ढगे, शिरसवाडी.
राहणार? बर बर. तर हे याचं काय रेट आहे फवारणीचे?
पाचशे रुपये एकर.
पाचशे रुपये एकर.
हां,
बर बर. तर एक एकर पेरायला किती वेळ लागतो?
अर्धा तास.
एक एकर समजा फवारणी करायला अर्धा तास लागतो.
हो
तर म्हणजे आपलं जवळपास पाच सहा एकर क्षेत्र दोन तीन घंट्यात फवारणी होते.
हो, दोन घंटे होऊन जाते.
बर बरं. तर बघा, प्रत्यक्ष बघू शकता तुम्ही कशी फवारणी चालू आहे या ठिकाणी. जवळपास एकदाच ते वीस फुटाचा अठरा ते वीस फुटाचा पट्टा घेऊन चालतं. तर या ठिकाणी शेतकरी बांधवांना विनंती आहे की त्यांनी बी अशी या ठिकाणी आपली शेत फवारणी करून घ्यावी. पाणी पावसाचे दिवस आहे, जेणेकरून कमी वेळामध्ये आणि कमी कष्टामध्ये आधु आधुनिकतेची कास धरा व शेती सुलभ पद्धतीने करा. या ठिकाणी खूप मोठं क्षेत्र आहे, कारण की मोठं क्षेत्र असल्यामुळं शेतकऱ्यांना मजूर भेटत नाही, मजूर अभावी या ठिकाणी थोड्याच कमी वेळामध्ये जास्त काम होतं व पाणी पावसामध्ये आपलं तणनाशक कीटकनाशकची अशी दुहेरी फवारणी होती. बघू शकता तुम्ही या ठिकाणी पाच ते सहा एकर यांचं क्षेत्र आहे. ठिकाणी आपण सुरुवातीला जे ट्रॅक्टर चलित फवारणी यंत्र आहे त्याची आपण थोडक्यात माहिती घेतली. पुढं आपण अधिक माहिती घेऊया जे ट्रॅक्टर मालक आहे त्यांच्याकडून. दादा, पहिलं आपलं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव पवन प्रकाश अवघड, वाकुळणी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
राहणार? बरं बरं
आम्ही हे शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टर आणलेलं आहे.
बरं बरं. बघू शकता तुम्ही हे.
याच्या हां याच्यामध्ये विषय असा आहे आता का हे आपल्याला लेबर खर्च परत आणि कमी टायमामध्ये एका दिवसामध्ये आपण तीस एकर रान याने मारू शकतो.
हां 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 बरं बरं बरं
याच्यामध्ये सोयाबीन, तूर, हरभरा, परत सरकी हे सगळ्या पिकांमध्ये आपण याला चालवू शकतो.
मुगामध्ये बी चालू शकतो, मूग उडीद.
हा, मूग वगैरे सगळ्या याच्यात चालवू शकतो. आणि याच्यामध्ये एक एक एका दिवसामध्ये समजा तीस एकर रान कवर होतं, त्यामुळं लेबरचा आणि शेतकऱ्यांचं बराच ताण कमी झाला आणि आर्थिक खर्च पण वाचलेला आहे त्याच्यामध्ये.
बरं बरं. हां. बरं बरं बरं. आणि आणखीन समजा पाणी पाचशे दिवस असल्यामुळं.
पाणी पावसाचे दिवस असले का आपल्याला पाण्या पावसात जास्त दिवस भेटत नाही, टाईम भेटत नाही, त्यामुळे कसं एक दोन दिवस उघड भेटली ना त्याच्यामध्ये आपण तेवढं रान कवर करू शकतो आणि त्याच्यामध्ये एक दोन आळीची म्हणा, तणनाशक म्हणा, सगळ्या फवारण्या आपण करू शकतो आणि उत्पन्नामध्ये त्याच्यामध्ये शेतकऱ्याची वाढ होऊ शकते.
हां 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 हां. बरं, स्पेशल फवारणी मारता का एकत्र बी जमतं तणनाशक आणि या कीटक याचं कीटकनाशक?
नाही, आता ते तर ते औषधाचा विषय आहे ना, हां, तर त्याच्यामध्ये ते औषधाचा विषय आपण ते कॉम्बिनेशन चाललं तर ते घेऊ शकतो, नाही चाललं तर मग ते नाही घेता येणार ना, असं आहे.
हां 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 हां. बरं बरं बरं. दिवसेंदिवस प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या या ठिकाणी आधुनिकता वाढत चालली आहे.
हां हां,
आता हे आपण बघू शकता, एक जवळपास एक वीस मिनिटामध्ये आपण एक एकर क्षेत्र या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे.
कवर करतो बरोबर.
आणि जवळपास प्रत्येक शेतकऱ्यांना जे, कारण की जे शेतकऱ्याला मोठं क्षेत्र आहे ती एकरी म्हणजे औषध औषधाचं किती प्रमाण आहे पाण्याचं?
आणि आणि औषध पण आहे का? हां हां, औषधाचा याच्यात औषध कमी लागतं आपल्याला पंपापेक्षा, हातपंपाने आपल्याला जेवढं लागतं ना त्याच्यापेक्षा आणि क कवर होऊन जातं औषध.
असं आहे का? हां. बरं बरं. म्हणजे औषधामध्ये बी आपले पैसे वाचते.
औषधामध्ये पण लेबर खर्च पण वाचतो आणि कमी टायमात, मेन म्हणजे कमी टायमात आपण जास्त हे करू शकतो.
बरं, आणि पुन्हा औषध लागू होतं हे महत्त्वाचं आहे सगळ्यात, कारण की पाऊस जर आला तर तुम्ही औषध मारलं तर.
हां, औषध लागू होतं म्हणजे औषध इकडं खाली दाखवा, इकडं खाली दाखवा. याला आता एक पाच एक मिनटं मारून झाली बरोबर, तरी आणखी पानं याचे वल्ले, हे बघा इकडं
हां, बघू बघू शकता. हो हो हो. औषध बी एकदम असं समप्रमाणात पूर्ण झाड भिजतं आपलं.
पूर्ण झाड.
बरं बरं. तर मग जाता जाता शेतकरी बांधवांना काय मेसेज देऊ इच्छिता तुम्ही?
जाता जाता आता शेतकऱ्यांच्या याच्याकडे याव ही जी इच्छा आहे आपली, कारण की शेतकऱ्याचा याच्यात फायदा आहे आणि बघता बघता आता सगळे शेतकरी याच्याकडे वळत आहे, हे बी आपल्याला दिसून आलेलं आहे आपण मार्केटमध्ये आलो तेव्हापासून.
हां हां. बरं बरं. हम्म, हम्म. बरं बरं बरं. म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये शेतकरी कसं आहे, दिवसेंदिवस शेती सोप्या पद्धतीने कशी होईल.
त्याला काम सांगा ना.
चालतं. या ठिकाणी जे मालक होते त्यांच्याकडून आपण जाणून घेतली हे जे ट्रॅक्टर चलित फवारणी यंत्र आहे त्याच्याविषयी अधिक माहिती. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आपला आवडत व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
अरे बोलणं करतोय माझं.